विक्रोळीत क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयात एका रुग्णाने शौचालयात गळफास घेऊन केली आत्महत्या. विक्रोळी टागोरनगरमध्ये असलेल्या क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयात सव्वीस तारखेला ॲडमिट झालेल्या गौरव भोसले वय वर्ष अडतीस या तरुणाने आज पहाटे रुग्णालयाच्या शौचालयात गळफास घेऊन केली आत्महत्या. गौरव भोसले वय वर्ष अडतीस हा विक्रोळी टागोरनगरमधील रहिवासी असून त्याला अशक्तपणा व लूज मोशन होत असल्याने सव्वीस जूनला विक्रोळी टागोरनगरमधील असलेल्या क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयात त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी त्याला दाखल केले. त्याच्यावरती रुग्णालयात उपचार देखील सुरू होते. यातच आज रविवार दिनांक तीस जून रोजी पहाटे गौरव हा रुग्णालयातील वॉर्डमध्ये बराच वेळ झाला दिसत नसल्यामुळे त्याची शोधाशोध रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली. यावेळी रुग्णालयाच्या शौचालयात गौरव भोसले हा फाशी घेऊन लटकलेल्या अवस्थेत कर्मचाऱ्यांना आढळून आला. याची माहिती तात्काळ विक्रोळी पोलिसांना रुग्णालयातील डॉक्टरांनी दिली. सकाळी साडेपाचच्या सुमारास पोलीस रुग्णालयात दाखल झाले व गौरवचा मृतदेह ताब्यात घेतला व अंतिम क्रियेसाठी त्याला राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेमुळे रुग्णालयात एकच खळबळ माजली आहे. गौरवने आत्महत्या का केली याची माहिती अद्याप समोर आली नसून त्याचा अधिक तपास विक्रोळी पोलीस ठाणे करत आहे.